नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण तुपाची रेसिपी बघणार आहोत. लोणी काढण्यापासून ते तूप कडविण्यापर्यंत संपूर्ण रेसिपी ब-, डिटेलमध्ये बघणार आहोत. जर ही तुम्हाला तुपाची रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा दिवस ही साठवलेली साय आहे. दहा ते पंधरा दिवस साठवलेली साय, ही साय आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. ही दहा ते पंधरा दिवसाची साय आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. यात गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि आता आपण हे मिक्सरला पल्स करत फिरवून घेऊयात. बघा, मिक्सरला पल्स करून फिरवून घेतल्यानंतर घट्ट लोण्याचा गोळा वरती आलेला आहे. वाह, मस्त दिसतोय लोण्याचा गोळा. पल्स करतच फिरवायचं आहे. तशीच मी दुसरी बॅच पण करून घेणार आहे. आणि बघू शकाल इथे तुम्ही सगळं लोणी मी एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे तूप कडवायला ठेवून देऊयात. तूप कडवत असताना गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे, गॅस मोठा करायचा नाही आहे. इथे जवळजवळ दहा मिनिटं झालेली आहेत, तूप छान कडत कडतंय. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकाल तूप आपलं मस्त कडत आलेलं आहे. वा, सुरेख कलर आलेला आहे, मस्तच मस्त घमघमाट सुटलेला आहे घरभर. जवळपास अर्ध्या तासानंतर आपलं तूप इथे कडत आलेलं आहे. आता तूप कड कडत आल्यानंतर मी त्यात चार पाच लवंगा घातलेल्या आहेत, कारण त्यांनी तुपाला सुंदर वास येतो, मस्त सुगंध येतो. वा, मस्त. आता तूप आपण गाळून घेऊयात आणि एका तुपाच्या पात्रामध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपलं तूप एकदम सुंदर तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.